Friends, good morning. सकाळचे वाजले 6:15. तर चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत? मजेत? चला तर आता बघा, आमचं चाललंय स्वयंपाक पाणी. तनुच्या पप्पाला आज लवकर कामाला जायचे 8 वाजता. तर म्हटलं एक पटकन व्हिडिओ बनवा. तर काय झालं, मी उठली 5:30ला, आंघोळ वगैरे झाली, घराची झाडलोट झाली आहे. हे बघा, हे बघा, सगळं घरबीर झाडून झाले. काय गे, पाय तिकडे घे भैया. घर झाडून झाले. इथे टाकली आहे मी भाजी, वाल आणि बटाटा आणि टमॅटो मिक्स भाजी होती. आता पीठ भिजवती. आणि हे बघा, आमची तनिष्का आमच्या सोबतच उठून बसते. तनिष्का, ए भैया पाय घे. आता ती झोपणार आहे. मी घर वगैरे झाडले, बाहेरचं पण झाडले. बघा, माझं रोजचं काम असतं. ते सगळं झाडले, पुसून घेतले, वटा बिटा सगळं तिथून तिथं तिथपर्यंत झाडले. बघा, अंधाराच आहे, 6ला सुद्धा अंधार आहे. रांगोळीसुद्धा काढली. आता तनुचे पप्पा दिवाबत्ती करतील, देवपूजा करतील, म्हणजे देवाला आंघोळ वगैरे घालतील, देवाला आंघोळ वगैरे घालतील. इथे झोपला आहे हिमांशू. हिमांशू उठेल 8 वाजता. तर चला, आता मी भिजवते पीठ. पीठ भिजून झाले की चपात्या करेल. पीठ भिजवणार आहे आणि पीठ भिजून झाले की चपाती करते. बघा, तनिष्का झोपली आहे, घुसली ब्लँकेटमध्ये. आता हळूहळू ती काय करेल, म्हणेल मला, मम्मी मोबाईल दे. तर चला मित्रांनो, मी पण पीठ भिजवते. मला पण कामाला जायला उशीर होते, तर मी पण भिजवून घेते. मला पण 8 वाजता पोचावं लागते. मित्रांनो, हे बघा, 7:30 झाले आणि माझं झाला स्वयंपाक. इथे आहे चपाती, ही झाली घेवडा आणि बटाटा मिक्स भाजी. आता चहा ठेवते एकदाचा. तनिष्का झोपून गेली परत. तनुच्या पप्पांनी केली देवपूजा. बघा, देवपूजा झाली, देवती देव दिवा लावला, अगरबत्ती लावली. इथे वाचताय पोथी. त्यांचं झाल्यावर मी वाचेल 10, 10:15ला. तर मी पण काही खात नाही, पोथी वगैरे वाचल्याशिवायच खाते. तर चला मित्रांनो.